मुलांनो, काल आपण संख्यांचा लहान मोठेपणा पाहत असताना दोन नियम पाहिले होते. दोन संख्यांतील लहान मोठेपणा ठरवताना ज्या संख्येमध्ये जास्त अंक असतील ती संख्या मोठी असते, हा पहिला नियम होता. आणि आपला दुसरा नियम होता, दशकस्थानचे अंक जर भिन्न असतील तर ज्या संख्येच्या दशकस्थानचा अंक मोठा असेल ती संख्या मोठी असते. आता आज आपण त्याच्या पुढचा नियम पाहणार आहोत. दोन अंकी संख्येच्या दशकस्थानाचे अंक समान असतील तर त्यांच्या एककस्थानाच्या अंकांची तुलना करून लहान मोठेपणा ठरवावा. ज्या संख्येचा एकक लहान ती संख्या लहान व जिचा एकक मोठा ती संख्या मोठी. तर पहा, आता याच्यामध्ये आपल्याला या नियमात काय सांगितलेलं आहे, दोन अंकी दशकस्थानचे अंक समान असतील. आता या ठिकाणी तुम्हाला हा भाग सांगितलेला आहे, दशकस्थानाचे अंक समान असतील तर आपल्याला काय करायचं आहे, तर त्यांच्या एकक स्थानाचे अंक पाहायचे आहेत. काय करायचं आहे, त्यांच्या एकक स्थानचे अंक पाहायचे आहेत. आणि ज्या संख्येतील एकक स्थानाचा अंक लहान ती संख्या लहान आणि ज्याचा एकक स्थानाचा अंक मोठा ती संख्या मोठी. तर आता आपण इथं उदाहरण पाहूया. 32 चौकट 38 असं दिलेलं आहे. पहा, या ठिकाणी इथं पण 3 आहे, हे 3 दशक आहे, इथलं पण 3 दशक आहे, म्हणजे या 32 आणि 38 या दोन्हीही संख्येमध्ये दशक समान आहे. मग आता लहान मोठेपणा ठरवायचा कसा, तर आपण काय करायचं आहे, आता त्यांचं एकक पाहायचं आहे. आता 32 या संख्येमध्ये एकक किती आहे, 2 आहे. तर बघा, 32 या संख्येमध्ये एकक 2 आहे आणि 38 या संख्येमध्ये आपलं एकक किती आहे, 8 आहे. तर बघा, ह्या 2 आणि 8 मधला तुम्ही लहान मोठेपणा ठरवायचा. तर सांगा बरं, 2 आणि 8 मध्ये कोण मोठा आहे? छान, 8 मोठा आहे आणि 2 लहान आहे. मग आता आपल्याला ह्या दोन्हीच्या मध्ये चिन्ह घालायचं आहे. आपला आता चिन्ह घालताना गोंधळ होतो. आता 32 कडं कोणतं चिन्ह द्यायचं आहे, इथं पर्याय दिलेले आहेत पहा. तर बघा, याच्यामध्ये काय येणार आहे चिन्ह, असं हे असं चिन्ह येणार आहे. दोनाकडं असा निमुळता भाग येणार आहे आणि हा मोठा जो भाग आहे तो 8कडे येणार आहे. मग अशा प्रकारचं चिन्ह कोणत्या पर्यायात आहे ते पाहायचं आहे. हे चिन्ह आपण ह्या चौकटीमध्ये असं देऊन घ्यायचं आहे. मग याचं वाचन कसं येणार आहे, 32 लहान 38 पेक्षा. तर बघा, असं चिन्ह असलेला आपण पर्याय शोधूया. तर या ठिकाणी असा पर्याय क्रमांक 1 आहे, पर्याय क्रमांक 1 ला आपण टिक केले. असंच आणखीन आपण दुसरं उदाहरण पाहूया, 92 चौकट 90. आता या पण उदाहरणामध्ये इथं पण 9 आहे, इकडं पण 9 आहे, म्हणजे दोन्हीकडे पण दशकस्थानचा अंक 9 9 आहे, म्हणजे दशक समान आहेत. तर मग आता काय करायचं आहे, दोन्हीमधला एकक पाहायचा आहे. तर ह्याच्यामध्ये एकक किती आहे, 2 आहे पहिल्या संख्येत 92 मध्ये आणि 90 मध्ये एकक हा 0 आहे. मग आता तुम्ही ठरवायचं 2 आणि 0, हे जे 2 आणि हे 0 आहे याच्यामध्ये मोठं कोण आहे तर 2, मग 2 कडे हे असा मोठा भाग येणार आणि निमुळता भाग हा 0कडे जाणार. तर पहा मग अशा पद्धतीचं चिन्ह तुम्ही ह्या बॉक्समध्ये देऊन घ्या. आता मग सांगा असा चिन्ह असणारा पर्याय कोणता आहे तो आपण आता पर्यायातून शोधूया. तर पहिला पर्याय बरोबर चिन्हाचा आहे, तर पर्याय क्रमांक 2 हे उत्तर तुमचं आलेलं आहे. परीक्षेमध्ये तुम्ही 2 नंबर पर्यायाला गोल करायचा आहे. तर आता हा झाला पहिला नियम. दशक स्थानचे अंक समान असतील तर काय करायचं आहे, एकक स्थानच्या अंकांची तुलना करून त्यांचा तुम्ही लहान मोठेपणा ठरवायचा आहे. पुन्हा हा नियम तुम्ही लिहून काढायचा, पाठ करायचा, जास्तीत जास्त उदाहरणांचा तुम्ही सराव आणखीन करायचा आहे. तर चला आपण आता पुढचा नियम पाहूया लगेचच. तर पहा आता पुढचा नियम आहे, दोन अंकी संख्येच्या दशक व एकक स्थानाचे अंक समान असतील तर दोन्ही संख्यांची तुलना करताना बरोबर हे चिन्ह वापरावे. आता हा नियम अतिशय सोपा आहे. ज्यावेळेस आपल्याला दोन अंकी संख्या आहेत आणि त्यांच्या दशक आणि एकक स्थानचे म्हणजे दोन्ही पण अंक कसे आहेत, समान आहेत, अशा वेळी आपल्याला काय करायचं आहे, बरोबर हे चिन्ह वापरायचं आहे, म्हणजे दोन्हीकडचे पण अंक समान असणार आहेत. तर उदाहरणादाखल आपण पाहूया. इथं आहे 45 चौकट पुन्हा 45 आहे, म्हणजे डावी आणि उजवी दोन्हीकडच्या बाजूंकडच्या संख्या कशा आहेत, समान आहेत. मग या ठिकाणी आपल्याला ह्या अशा पद्धतीचं चिन्ह वापरायचं आहे. तर अशा पद्धतीचं चिन्ह असणारा पर्याय कोणता आहे, पर्याय क्रमांक 2. छान. चला पुढचं उदाहरण याच्यामध्येच पाहूया. बघा आता इथं काय दिलेलं आहे, 8 दशक चौकट आणि 80 एकक. मग अशा वेळी आपण लगेच काय करतो, आपल्याला हे 80 असं इकडं लगेच मोठं वाटतं, आपण त्याच्याकडं तो तोंड करून तो चिन्ह काढतो. पण थोडासा विचार करायचा, 8 दशक म्हणजे किती, 8 दशक म्हणजे 80 आणि इकडं पुन्हा काय आहेत, 80 एकक आहेत. आता बघा बरं, हे 8 दशक 80 आणि हे 80 एकक म्हणजे आता दोन्ही पण संख्या काय झाली, सेम सेम झाली, सारखी झाली. त्यामुळे ह्या दोन्हीच्या मध्ये असं बरोबर हे चिन्ह येणार आहे. मग असा बरोबर चिन्ह असणारा पर्याय तुम्ही पर्यायामधून शोधायचा आहे. पर्याय क्रमांक आहे 3. छान. चला आता पुढचं उदाहरण पाहूया. उदाहरणाचं स्वरूप जरी वेगळं दिसलं तरी अजिबात घाबरायचं नाही. तर पहा इथं दिलेलं आहे 10 वजा 10. आता आपण 10ची आणि 10ची वजाबाकी केली, 10 मधून 10 गेले किती राहिले रे, छान, 0. पुन्हा आहे चौकट, पुन्हा 6 वजा 6, 6 मधून 6 गेले किती राहिले? 0. छान, म्हणजे आता दोन्हीकडे पण 0 आलेला आहे. या ठिकाणी बरोबर हा पर्याय येणार आहे, पर्याय क्रमांक 1. हे दोन्ही पण नियम अतिशय सोपे होते, याच्यामध्ये अवघड काहीही नव्हतं. तर चला आता पुढचा छोटा नियम पाहूया. क्रमवार संख्यातील आधीची संख्या नंतर येणाऱ्या संख्येपेक्षा लहान असते. तर बघा आपण उजळणी लिहिताना सिरियलनं उजळणी लिहितो. आता बघा इथं 22, परत 23, 24, 25 असं आपण जी उजळणी लिहित असतो ही आधीची संख्या 22 आणि त्याच्यानंतरची 23. मग ही आधीची संख्या जी असते ही नंतरच्या येणाऱ्या संख्येपेक्षा काय असते? लहान असते. आता बघा 74 आणि 75 दिलेला आहे. आता ह्याच्यामध्ये कसं येईल बरं? 74 लहान आहे आणि 75 मोठा आहे. परत जर ह्याच्या पुढे आणखीन 76 असं दिलं तर 75 पुन्हा लहान होणार आहे. म्हणजे क्रमवार संख्येतील आधीची संख्या ही नंतर येणाऱ्या संख्येपेक्षा लहान असते. पुढं पुढं जाणारी संख्या ही मोठी मोठी होत जात असते आणि जी आधीची संख्या आहे ती काय होते? लहान लहान होत जात असते. आता तुमचा मंथनचा, दुसरी मंथनचा जो भाग आहे संख्यांचा लहान मोठेपणा, तो या ठिकाणी संपलेला आहे. तर तुम्ही काय करायचं आहे, माझा जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि माझ्या Sunita Gaikwad या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि तुम्ही घरच्या अभ्यासामध्ये ही दोन उदाहरणं मला सोडून कमेंट बॉक्समध्ये पाठवायचे आहेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.